आमदार नितीन पवार यांनी दिलेल्या उमेदवाराच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहा. कळवण तालुक्यातील पुनदनगर गटात आमदार नितीन पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद दौऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधताना सांगितले की, नितीन पवार हे पंचायत समिती सभापती असल्यापासून कळवण तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत. जिल्हा परिषदेसाठी पुनद खोऱ्यातील मतदार बंधू भगिनी यांनी दिलेली खंबीर साथ याच्या जोरावर विकासाची अनेक कामे अतिदुर्गम भागात करता येणे शक्य झाले आहे. आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून या भागात बंधारे, रस्ते, आरोग्य व शिक्षण क्षेत्रात मोठी प्रगती झाली आहे. ज्या गावांना अद्याप मूलभूत नागरी समस्या जाणवत आहेत, त्यांच्यासाठी अधिक वेळ देणे गरजेचे असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून दिलेल्या उमेदवारीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा, असे आवाहन जयश्री पवार यांनी केले. आमदार नितीन पवार यांनी देखील संवाद दौऱ्यातून विशेषतः तरुण वर्गाला संबोधित करताना सांगितले की, व्हॉट्सॲप आणि इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून होणारे अपप्रचार यापासून दूर राहून सतत कार्यमग्न व्हायला हवे. आपल्या गावातील समस्या सोडविण्यासाठी थेट संपर्क साधावा. आपल्याच माध्यमातून ग्रामीण भागाचा विकास व प्रगती साधली जाणार आहे. माजी आमदार ए.टी. पवार हे भागातील दौरा करीत असताना समस्या जाणून घेत आणि त्यावर काम करीत होते. त्यामुळेच कळवण तालुक्याचे नंदनवन झाले. आज शेती क्षेत्रात आपला तालुका सुजलाम सुफलाम म्हणून ओळखला जातोय. यापुढे ज्येष्ठांचे मार्गदर्शन आणि तरुणांची साथ कायम असायला हवी, असे आवाहन आमदार नितीन पवार यांनी केले. यावेळी पुनदनगर गटातील सुमारे 30 गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्ट संपादक खुशाल देवरेसह विभागीय संपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.
बरं का, अजून कुठलं तरी एक गाव होतं, जे तुझे पोल आहेत ते उद्या परवापर्यंत होऊन जातील. नाही झालं तरी मला फोन करायचा. हं. आणि महाल बाहेर पाड्याची फाईल फिरून राहिली आणि भेंडगावाचं बंधारा का रे, कुठलं रे तर कुठलं आहे टीम तुमचं? नाही नाही, नंतर अजून एक. नाही नाही, आता इथला कुठला आहे तो? हेमंत आयरावचा, भोवतीचा नाही, टिचकीचा पण सर्वे चालू झालाय. तर मला वाटतं सर्वे चालू झाला की नाही, सर्वे करणार आहे.
उंबरगव्हाण या ठिकाणी संवाद दौऱ्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी उपस्थित असलेले कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीनजी पवार साहेब, तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ आमचे ठाकरे बाबा असतील, आमचे बाबा पाटील असतील, त्याच्यानंतर या ठिकाणी आमचे बर्डे दादा असतील आणि सगळेच तोलमोलाचे समोर उपस्थित असलेले माझे सर्वच बंधूंनो, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या गणोऱ्याच्या सरपंचताई, या भागातले सर्वच सरपंच भगवान असेल, आमचे पंडित दादा असतील, आमचा माजी उपसभापती विजू शिरसाट असेल, आदिवासी सेवक आमचा डेम गायकवाड असेल, या ठिकाणी सर्वच बागुल दादा असतील, भाऊ म्हणतात पाहुणे आले, आणि सर्वच तोलामोलाची मंडळी, म्हणजे सगळे काही नवीन नाहीये मला, सगळे ओळखीचे. आणि आज या ठिकाणी तुम्ही भाऊंनी मागच्या आठवड्यात, मागच्या 15 दिवसामध्ये सुपल्यापासून खाली संवाद दौरा केला होता. आणि भाऊंचं एक म्हणणं होतं की मला या भागात जे वरचे आहेत गावं, वरचे आपले खर्डेदिगर आणि पुनदनगर ग्रामपंचायतीतले जे वाडेपाडे आहे यांच्याशी मला निवांत बोलायचंय. आणि म्हणून आज या ठिकाणी तुमच्याशी चर्चा करण्यासाठी भाऊंनी आज या ठिकाणी संवाद दौऱ्याचं आयोजन केलेलं आहे. नक्कीच तुम्ही सगळेजण आले, सगळ्यांनी निवेदनं दिले. हा दौरा म्हणजे काही नवीन नाहीये, नवखा नाहीये. गेल्या कित्येक वर्षापासून तुम्ही सगळी जुनी मंडळी आहे. म्हणजे आणि जसं भाऊ पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून भरभरून असं मतदान या भागाने दिलं. त्याच्याही अगोदर भाऊ जिल्हा परिषदला होते सदस्य, तेव्हाही भरघोस असं मतदान मिळालं आणि भाऊंनी त्याच्या डबलनी कामं केलेली. कारण या ठिकाणी जर बघितलं तर तुम्ही महाल जांभळपासून बघा, रस्त्यांचं जाळं विणलं गेलेलं आहे. म्हणजे बाऱ्या फोडल्या, दादासाहेबांनी फोडल्या बाऱ्या. त्याच्यानंतर ते जे काही काम अपूर्ण होतं दादासाहेबांच्या माध्यमातून जे राहिलेलं काम होतं ते भाऊंनी पूर्ण केलं जिल्हा परिषदमध्ये असताना. आणि तुमच्या आशीर्वादाने परत मला या ठिकाणी एक महिला राखीव झालं म्हणून मला तुम्ही निवडून दिलं. जी जी कामं राहिली होती तिथे भाऊंनी लक्ष घातलं. मी बऱ्यापैकी काम करायचा या ठिकाणी प्रयत्न केला. मला सांगायला आवडेल की ज्या ठिकाणी आपण बसतोय, ही जी वास्तू आहे, मी अध्यक्ष असताना या ठिकाणी ही वास्तू दिलेली, म्हणजे दवाखाना तुमच्यासाठी दिलेला आहे. तर हे सगळं करत असताना नक्कीच दादासाहेबांपासून 40 वर्षापासून या भागाने प्रचंड असं प्रेम तुम्ही दिलेलं आहे आम्हाला. आणि 40 वर्ष का तुम्ही दादांच्या मागे राहिले? विकासासाठी मागे राहिले, बरोबर आहे. म्हणजे आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या गावाचा विकास व्हावा म्हणून तुम्ही सगळेजण पाठीमागे राहिले. भाऊंना का तुम्ही मतदान केलं? विकासासाठी केलं. की विकास, राजकारण हा विषयच नव्हता आपल्याकडे. राजकारण आपल्या तालुक्यातल्या लोकांनी कधीच केलं नाही. मी सांगते, विकास म्हणूनच तुम्ही दादासाहेबांच्या पाठीशी राहिले, भाऊंच्या पाठीशी राहिले, आमच्या पवार कुटुंबाच्या सोबत राहिले. आणि मागच्या पण कार्यकाळामध्ये आता जिल्हा परिषद लागायला एक 3-1 वर्ष झाले, जिल्हा परिषद काही लागली नव्हती, पंचायत समिती लागली नव्हती. परंतु जेव्हा शेवटच्या याच्यामध्ये मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी काम केलं तेव्हाही बऱ्यापैकी काम या ठिकाणी बरंच दिलेलं आहे. आता खूप जणांनी सांगितलं, आता मी बऱ्याच वेळा या ठिकाणी फिरली. जसे भाऊ आमदार झाले, आपली पहिल्यांदा एक मिटिंग इथे झाली होती. तुमची इच्छा होती की भाऊनी या ठिकाणी यावं, भाऊ मध्ये येऊन पण गेले, 2-3 दौरे पण केले, पण तेव्हा ते दौरे असे झाले की बरीच आपली मंडळी बऱ्याच ठिकाणी लांब कामाला जाते, त्याच्यामुळे खूप जणांची भेट झाली नाही आणि खूप जण भेटले नाही. जेवढे भेटले प्रमुख लोक तेवढ्याशी भाऊंनी संवाद साधला आणि त्यांच्या म्हणण्यानुसार या भागात कामं दिलेली. आता मी जेव्हा भाऊंच्या इलेक्शनला फिरली, महाल जांभळपासून फिरत आली, तेव्हा भाऊंनी ते पारे फोडून तो काय आता रघुभाऊंनी सांगितलं आपल्या सरपंचाने, तो रस्ता तो खूप महत्वाचा आहे. म्हणजे तो रस्ता तर तो भाऊंनी त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळात केला. तो रस्ता जो आहे पूर्ण डोंगर फोडायचा, तो डोंगर फोडून मग त्या पाड्याला जोडायचं. आज बघा तुम्ही पहिले जाताना किती वळसा घालून घालून आपल्याला जायला लागतं. तुम्ही मालजांबाळचे सगळे लोक आहेत या ठिकाणी. पूर्वी पण आम्ही दादा दादा असताना आम्ही गेलो होतो तेव्हा म्हणजे पार एकच रस्ता. तेव्हाची मागणी होती की भाऊ इथे पूल करा, दादा इथे पूल करा, असा रस्ता करा, ही बारी फोडा, ती बारी फोडा. नक्कीच तुमच्या मार्गदर्शनाने तुमच्या गरजा ओळखून या ठिकाणी आजपर्यंत आम्ही कामं करत आलो आणि याच्याही पुढे करत राहणार आहे. आता बरीच निवेदन या ठिकाणी आली. मी सांगेल भाऊंना की जेव्हा आम्ही आमदारकीच्या वेळेस प्रचाराला फिरत होतो तेव्हा बरीच एक मागण्या होत्या विकास कामांच्या बाबतीत. तेव्हा सांगितलं की तुम्ही भाऊंच्या पाठीशी राहा, आपल्याला कामं करायचे आणि नशिबाने भाऊ निवडून आले. आता आपल्याला बाकीचं सगळं सोडून एक विकास कामांना तुम्ही प्राधान्य द्यायचं सगळ्यांना, ही मी तुम्हाला या ठिकाणी आज कळकळीची विनंती करते. कारण हे पहा, थोडंसं मी आता मगाशी हेच बोलली की आपला तालुका म्हणजे विकास कामांकडे बघून त्यांच्या पाठीशी राहणार आहे.